सिंधुदुर्ग जिल्ह्यात 40 मंदिरं विविध कारणांमुळे बंद आहेत. पण गेल्या वर्षी महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या माध्यमातून माणगावमध्ये मंदिर न्यास अधिवेशन झालं. त्याची फलश्रुती म्हणून जिल्ह्यातली 2 मंदिरं पुन्हा खुली झाली आहेत आणि एक मंदिर खुलं होण्याच्या मार्गावर आहे. ही सकारात्मक सुरुवात आहे असं मंदिर महासंघाचे सिंधुदुर्ग जिल्हा संघटक यशवंत परब यांनी सांगितलंय. पाहूयात.
या संदर्भात प्रबोधन केल्यानंतर म्हणजे आपली परिषद झाल्यानंतर आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातली अशी दोन बंद असलेली एक बंद असलेलं मंदिर आणि एक बंद पडायच्या मार्गावर असलेले मंदिर यामध्ये प्रबोधन केल्यानंतर मानकऱ्यांचं आता आपल्याकडे माहिती आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये विशेष करून यात्रा होत असते, त्या देवीची अशी वार्षिक उत्सव असतो आणि ह्या 40 एक मंदिरांचे जे उत्सव आहेत ते बंद आहेत आणि एक दोन जे मंदिरं होते त्यांचे उत्सव बंद पडलेलेच होते. त्यापैकी एक उत्सव जो होता तो आपण आपल्या प्रबोधनामुळे सुरू झालेला आहे आणि दुसरं एक मंदिर गेली 3 वर्ष बंद आहे, परंतु त्या संदर्भात तिथले दोन्ही जे मानकरी आहेत त्यांचं प्रबोधन आपल्या समितीच्या मार्फत करून आज त्यांची सुरू करण्याच्या दृष्टीने प्रयत्न सुरू आहेत. फक्त कोर्टात गेलेल्या ज्या काही केसेस आहेत त्या संदर्भात चर्चाही सुरू आहे. म्हणजे दोन मंदिरांच्या संदर्भात आपल्या सुरू आहेत आणि तिसरं मंदिर आहे त्यांचे मानकरी आपल्या संस्थे संपर्कात आलेले आहेत आणि उद्या त्या ठिकाणी ते उपस्थित असणार आहेत. हे प्रबोधन झाल्यानंतर आपलं तिसरंही मंदिर सुरू होण्याच्या प्रयत्नात आहे. जवळजवळ 40 मंदिरं बंद आहेत आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, आता रत्नागिरीची काही आहेत त्यामध्ये.
रत्नागिरीतही काही आहेत.
आता या ठिकाणी आम्ही जो प्रयोग आता जो केलेला आहे म्हणजे मंदिर सुरू करण्यासंदर्भात, तर तुम्हाला आपल्या सगळ्यांना माहीत असेल की आपलं आता समजा कसालचं एक मंदिर आहे आणि शेजारचं पडवे एक मंदिर आहे. पडवे मंदिर बंद असेल तर शेजारचे 9 चतुर्सीमेतले जे मानकरी असतात ते एकत्र येऊन त्या मंदिराच्या संदर्भात सुरू करण्यासंदर्भात चर्चा केली जाते. असा एक 2 प्रयोग आम्ही केलेले आहेत. म्हणजे व्यापक स्वरूपात न घेता तिथल्याच मानकऱ्यांनी शेजारच्या म्हणजे गावाच्या शेजारच्या जे काही मानकरी आहेत ते रिलेटेड असतात, म्हणजे संबंधित असतात, म्हणजे जत्रोत्सव असू दे किंवा सप्ताह असतो त्यामुळे आणि त्यामुळे ते काय होतं सुटण्यामध्ये मदत होऊ शकते. आणि प्रशासकीय काही बाबी आहेत त्या संदर्भात ज्यावेळी चर्चा आपण केलं त्यावेळी प्रशासनाकडनं आपल्याला असं काही सांगण्यात आलं किंवा पुढाऱ्यांच्या मार्फत किंवा नेतृत्वाच्या मार्फत की आपण एक जलद गतीने निर्णय होण्यासाठी एक मंदिर अदालत सारखे जे काही प्रयोग आहेत ते पण आपण मंत्र्यांच्या मार्फत सुरू करण्याच्या संदर्भात आपले प्रयत्न सुरू आहेत. कारण ह्या केसेस ज्या आहेत किंवा 144 कलम लावलं जातं ते तहसीलदार मार्फत लावलं जातं किंवा त्यांच्याकडे ज्या काही केसेस पेंडिंग आहेत ते जलद गतीने कसे सुरू होतील, त्या केसेस बोर्डावरती कशा येतील या संदर्भातही आपल्या समितीचे प्रयत्न सुरू आहेत.
पालकमंत्र्यांना उद्या आम्ही आवाहन करणार की जलद गतीने चालू व्हावं, करावं सगळं.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.